खानापूर या ठिकाणी महात्मा गांधी विद्यालयाचे वतीने आदरणीय शरद पवार साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त महिलांची कबड्डी स्पर्धा घेण्यात आली. या स्पर्धेसाठी खानापूरची गावचे माजी सरपंच लाला जावळकर, केतन जावळकर, शशिकांत किवळे, नारायण जावळकर, आर. जी. यादव यांनी विशेष सहभाग घेऊन यामध्ये स्पर्धेचा आयोजन करण्यात आलं होतं. तसेच या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थित म्हणून बाजीराव पारगे, लक्ष्मण माताळे आणि विविध गावचे सरपंच, सदस्य, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज या ठिकाणी गटस्तरीय कबड्डी स्पर्धेचं या ठिकाणी आयोजित करण्यात आलेलं आहे. आज या ठिकाणी काल मुलांची या ठिकाणी कबड्डी स्पर्धा झाली, आज या ठिकाणी मुलींची आहे. या कार्यक्रमासाठी विशेष अतिथी म्हणून आमचे मार्गदर्शक गोरेखुर्दचे माजी सरपंच माताळे सर या ठिकाणी उपस्थित आहेत. तसेच दिव्यांगाचे अध्यक्ष पुणे जिल्ह्याचे व हवेली तालुक्याचे युवा नेते माननीय बाजीराव नाना पारगे, तसेच खानापूर गावचे माजी सरपंच शरदलाला जावळकर, या ठिकाणी आमचे गुरुवर्य जाधव सर, गुरुवर्य आदलिंग सर व त्यांचे सगळे सहकारी शिक्षक व शिक्षिका व या ठिकाणी जमलेल्या माझ्या बाल मैत्रिणी, आज या ठिकाणी आपण या क्रीडा स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आज पाहिलं गेलं तर समाजामध्ये तुम्ही पाहत असाल की महिलांनाही ते आता पुरुषांबरोबर तेवढंच स्थान मिळालेलं आहे. एक महिला म्हणजे साधारण एक ग्रामपंचायत सदस्यापासून ते एक राष्ट्रपती होऊ शकते. हे आज भारतामध्ये किंवा एक समाजाचा आपला एक नियम आहे की बाबा ह्या ठिकाणी लोकशाही आपली, त्या लोकशाहीच्या दृष्टिकोनातून आपण त्या ठिकाणी जाऊ शकतो. पूर्वी परिस्थिती वेगळी होती, चूल आणि मूल हेच फक्त बाईच्या आयुष्यात लिहिलेलं होतं, परंतु आता तो समाज बदललेला आहे. त्यानंतरचा येणारा काळ आहे हे तुम्हाला बदलायचं आहे, कारण एक पिढी ही महिला बदलू शकते हे सिद्ध झालेलं आहे. राजमाता जिजाऊंनी शिवाजी महाराजांना घडवले, एक महिलेने पुरुषाला घडवलेले आहे. आणि जोपर्यंत एक महिला त्या पुरुषाच्या मागे जोपर्यंत ठामपणे उभी राहू शकत नाही, की ज्यावेळेस ती ठामपणे उभी राहते त्यावेळेस तो पुरुष, ते घर आणि ते गाव आणि ती संस्कृती सगळी बदलणार आहे. आज तुम्ही विचार केला पाहिजे की आपलं फक्त आयुष्य हे फक्त घरगुती संसार करण्यासाठी नाहीये. भविष्यामध्ये आपण आपल्या आई वडिलांचं स्वप्न पूर्ण करायचे, आपल्या घराचं स्वप्न पूर्ण करायचे, आपल्या देशाचं स्वप्न पूर्ण करायचे. आज तुम्ही पाहिलं असेल, मेरी कोम आहे, PT Usha आहे किंवा जे वेगवेगळ्या ज्या महिला आहेत क्रीडा क्षेत्रामध्ये तुम्ही पाहिले असेल, आता प्रो कबड्डी आहे तेही चालू आहेत, आता महिलांच्या हॉकी स्पर्धा आहेत. म्हणजे आज मध्यंतरी सर आपलं सगळं लक्ष सगळ्यांचं क्रिकेटवर होतं की cricket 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 world cup चालू होता, ठीक आहे फायनलला हरलो आपण, पण त्याच वेळेस महिलांनी हॉकीमध्ये विश्वपद जिंकलेले आपलं, ह्याच्यावर कोणी फोकस नाही केलं. कारण काय होते, प्रत्येक वेळेस समाजामध्ये महिलेला दुय्यम स्थान दिलेले आहे, पण तसं न करता ही महिला ही समाजाचे पहिलं स्थान आहे. कारण महिला हीच की तिच्यामुळे पुरुषाची किंवा जी जननी आहे, माता जननी आहे सगळी, हे लक्षात घेतलं पाहिजे. आणि त्यांनी कुठल्या कमजोरपणा न ठेवता समाजामध्ये आपण निर्भीडपणे काम केलं पाहिजे. कुठल्या प्रकारची अडचण आली या ठिकाणी शिक्षक आहेत, आपले ग्रामस्थ आहेत, आपले घरातले आई वडील आहेत, यांना निर्भीडपणे सांगितलं पाहिजे. आम्ही मागं सर आपण ह्याला गेलतो बघा, त्या खामगाव मावळच्या शाळेला गेलतो, तिथं एक म्हणजे आज तुझी पाळी म्हणजे जे काही काही वेगवेगळे आहेत, त्यानंतर ना त्या ठिकाणी एक प्रयोग केला होता त्यांनी, म्हणजे नाटक केलं होतं ते सर मला वाटतं नाटक आपण ठरलं होतं की सगळ्या शाळेमध्ये दाखवायचं, कारण ते समाजाची गरज आहे की काय होतंय आपल्या समाजामध्ये एक वेगवेगळ्या पद्धतीने विचार केला जातो की ही मुलगी आहे, हा मुलगा आहे, त्याचा भेदभाव केला जातो. तसं न करता आपल्याला आपल्या पद्धतीने कसं काही जास्तीत जास्त करता येईल, समाजासाठी कसं करता येईल त्याचा प्रयत्न केले पाहिजे. तुम्ही आयुष्यामध्ये खूप मोठे यशस्वी व्हा, पण ज्यावेळेस यशस्वी होताना कोण कलेक्टर होईल, कोण इंजिनियर होईल, कोण डॉक्टर होईल, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये असाल, पण आपल्या नाळ म्हणजे जी शाळा आहे आपली, आपले गुरु आहेत, आपले आई वडील आहेत, आपलं गाव आहे, यांना कधी विसरू नका. कारण समाजामध्ये काम करत असताना तुम्हाला वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करत असताना या अनेक अडचणी येणार आहेत, पण त्या त्या प्रत्येक पावलावर तुम्हाला सरांची, आपल्या आई वडिलांची आणि प्रत्येक प्रेरणादायी गुरूंची तुम्हाला 100% गरज भासणार आहे. त्याकरता सर्वांना यावेळी स्पर्धेच्या निमित्ताने एक सांगायचे, स्पर्धेत हारजीत होत राहते, परंतु त्या हारजीतीचं रूपांतर आपण विजयात भविष्यात कसं करायचे हे ठरवून घेतलं पाहिजे. आता वर्ल्ड कपमध्ये पाहिलं सलग 10 मॅची त्यांनी जिंकल्या आणि ज्यावेळेस फायनल आलं त्याच वेळेस हारले. तसंच आहे हे आता तुमचं वय साधारण 8वी 9वी 10वीचे असेल सगळे विद्यार्थी, बरोबर ना सर? कॉलेजचे आहेत, 11वी 12वी, हे वय तुमचं शिक्षण घेण्याचं वय आहे आणि या ठिकाणी हा पाय आहे तुमचा मेन. भविष्यात तुम्हाला बाबा ग्रॅज्युएशन करायचे, मोठमोठ्या पदव्या घ्यायच्या, काय करायचे, ह्या वयात जर पाऊल बिघडलं तर सगळ्या गोष्टी गडबड होणार आहेत. त्याकरता तुम्हाला योग्य रीतीने सगळे अभ्यास केला पाहिजे. पुढे MPSC काल नेमके ते आपल्या ठेंबे मॅडम आलत्या, जे आपल्या ह्या विभागाच्या PSI त्या पण आलत्या. आज ॲक्च्युली खरं आज त्यांची गरज होती सर इथं की मुली होत्या, तर एक महिला अधिकारी होत्या, MPS IPS हे स्पर्धा परीक्षा आहेत, तुम्ही थोड्या स्पर्धा परीक्षा घेतल्या पाहिजे. आणि सर मी तर मग एक सांगू इच्छितो की आपल्या जसं आपल्या गृहपाठ आहे, वर्गपाठ आहे किंवा सकाळचे काही प्रार्थना घेतो, तर प्रत्येक रोज आहे ना, म्हणजे आपल्याकडे बऱ्यापैकी माईक तर सगळी सिस्टीम आहे, रोज एका विचारवंताचे ना कमीत कमी अर्धा तास आहे ना एक विद्यार्थी निवडा, म्हणजे आपण चला हवा येऊ पाहतो ना तुम्ही त्यामध्ये एक पोस्ट म्हणायचा बघा तो पूर्वी, म्हणजे तो एक गोष्ट सांगायचा, पत्र असायचं एक 5 मिनिटाचं, पण ते सांगण्याची पद्धत वेगळी होती. यातून काय होतं, एक कला डेअरिंग होईल, तुमचे सांस्कृतिक डेअरिंग होईल, तुमचं वक्तृत्वाची डेअरिंग होणार आहे. याच्यामधून प्रत्येक वेळी सर एक शास्त्रज्ञ घ्या, एक विचारवंत घ्या, एक थोर क्रांतिकारी घ्या, किंवा वेगवेगळे जे नेते होते आपले त्यांचे चरित्र घ्या. रोज एकाचं अर्धा तास जर चरित्र वाचलं ना तर 100% विद्यार्थ्यांवर त्याचा परिणाम होणार आहे आणि चांगले गुण त्यांच्यात येणार आहे, त्यांचा विचार करण्याची पद्धत बदल होणार आहे. या स्पर्धेच्या निमित्ताने सर्व आलेल्या खेळाडूंचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. या ठिकाणी चांगले खेळून आपल्या शाळेचं, आपल्या गावाचं, आपल्या देशाचं, कारण इथं बसणारं मी म्हणत नाही की सगळेच विद्यार्थी ऑलिम्पिकसाठी जातील या वेगवेगळ्या स्पर्धेसाठी जातील, पण त्यातला एक जरी विद्यार्थी गेला तर त्याचा एक अभिमान हा आपल्या महाराष्ट्राच्या जनतेला राहणार आहे, इंडियाला राहणार आहे. प्रत्येक वेळेस आपण काय करतो, विचार करतो मी कुठला आहे, महाराष्ट्रीयन आहे, मी कुठला आहे, गुजराती आहे, मी कुठला आहे, आंध्राचा आहे. पण ज्यावेळेस आपण इंडियासाठी विचार करू, मी इंडियाचाच आहे, इंडियासाठीच खेळणार आहे, याचा जोपर्यंत विचार आपण करत नाही तोपर्यंत भारताला सुवर्ण गोल्ड हे जे मिळतात, फक्त विचार करतोय आपण, ते ऑलिम्पिकमध्ये मिळू शकत नाही. प्रत्येकाने प्रत्येकाचा विचार करताना की आपण जास्तीत जास्त जी कामं करणार आहोत प्रेरणादायी केले पाहिजे, आपलं पाहून पुढे हे केलं पाहिजे.